ज्याची गाडी होती त्याला देखील फोन करून सांगितलं होतं म्हणजे रात्री साडे बारा अकरा वा बारा एक वाजेपर्यंत ते वाशिममधून पळून गेल्यानंतरही तिथं मोबाईल सुरू होता अशा पद्धतीने जॉब समोर आली हे एकदम कन्फर्म गोष्टी आहेत ह्या तुम्ही <laughs> आत्ता तुम्हाला माहीत झाल्या आम्ही घटना घडल्यापासून घटना घडल्यापासून आम्ही सांगत होतो की ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या अशा पद्धतीनं आहेत त्या जबाबात आलेल्या आहेत समोर ज्या माणसाला म्हणजे जो व्यक्ती आहे तो एखाद्या व्यक्तीला आदर्श मानतो एखाद्या व्यक्तीला नेता मानतो त्या व्यक्तीला जर तपासात घेऊन तुम्ही जर आरोपी शोधत असाल तर मुख्य आरोपीपर्यंत कधीच पोचू शकणार नाहीत <laughs> पोलीस अधिकाऱ्याने जर आम्हाला सांगितलं होतं की बालाजी तांदळे हा आमच्या तपासामध्ये होता तर आमचं एकच मत होतं की तुमच्या तपासामध्ये होता तर तुमच्याकडे लिगल काय आहे का तर त्यांनी पंधरा डिसेंबरचं आम्हाला पत्र दाखवलं की त्याची गाडी आम्ही पंधरा तारखेला घेतली होती परंतु नऊ तारखेपासून तो त्या तपासात होता त्यांनी काय काही इन्फॉर्म इकडे केले लोकांना आरोपींना किंवा मुख्य आरोपींना तर हे एक जे काय वीक पॉईंट आहेत हे शोधण्यासाठीच कदाचित ह्या सगळ्या गोष्टी एस आय टीनं केलेल्या असाव्यात आणि खूप चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या जरी प्रशासनानं किंवा ज्या काही यंत्रणेनं दाबायचा प्रयत्न केलेला असला तरी येणाऱ्या काळात ते आम्ही दबू देणार नाहीत आणि आम्ही जनतेच्या समोर आणणार yes, आहोत प्रथम तर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांना भाव पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जो आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि जो संकल्प आम्ही केलेला आहे त्याच्यामागचा हेतू असा आहे की संतोष अन्ना देशमुख हे मानवतावादी होते त्यांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचण्याकरता आणि ते आज आपल्यासोबत देहानी नसले शरीरानी आपल्यात नसले तरी ते त्यांचे विचार हे आपल्या सदवेत असणार आहेत व त्यांचे विचार हे मानवतावादी व हो, माणुसकीचे विचार होते तेच विचार कायमस्वरूपी जिवंत राहण्यासाठी नवनिर्माण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष नात्याने मी असा निर्णय घेतलेला आहे की स्वर्गवाशी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमधून एका शाळेला माध्यमिक शाळेला पाचवी ते दहावी असणाऱ्या शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार व शाळेची इमारत व शाळा सुरू झाल्यानंतर शाळेची नूतन इमारत उभारणी केल्यानंतर देशमुख कुटुंब व भैया देशमुख यांच्या हस्ते नामकरण सोहळा व त्या शाळेचा शुभारंभ होईल आणि काय मॅसेज त्यामधून मॅसेज असा आहे की तुम्ही पाहिला असाल की स्वर्गवाशी संतोषांना देशमुख यांची निर्घुण हत्या झाली ही हत्या झाल्यानंतर आज आपल्यात संतोषांना देशमुख नाही आहेत त्यांच्या मारेकऱ्यांना कडकडीत सजा झाली पाहिजे कठोर शिक्षा झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे असं नाही की हा संकल्प झाला म्हणजे बांगर कुटुंब देशमुख कुटुंबासोबत नाही आहे पुन्हा शेवटच्या श्वासापर्यंत आयुष्यभर मी इथून पुढे वैभवीचा एक चुलता धनंजय देशमुख आहे तर दुसरा चुलता हा बाळा बांगर आहे आणि धनंजय देशमुख यांचा छोटा बंधू म्हणून बाळा बांगर काम करणार आहे आज सकाळीच माझ्या मातोश्री आई सत्यमाताई बांगर यांच्याशी धनंजयभाई देशमुख यांनी फोनवर संपर्क साधला बोलले त्यांना एकमेकांना खूप आधार दिला तसंच व देशमुख कुटुंबाच्या पुढं सोबत राहणार आहे आणि त्याच्यात स सामाजिक संदेश साहजिक आहे संतोषांना देशमुख हे समाजसेवक होते हे काय पुर फक्त गावापुरते नव्हते हे फक्त काय तालुक्यापुरते नव्हते हे पूर्ण यांचे जे विचार त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्यांचे जे समाजसेवेचा संदेश आहे हा भारतातल्या महाराष्ट्रातल्या कानातला काना, काना कोपऱ्यात गेला पाहिजे आणि तोपर्यंत तो सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत स्वर्गव अशी संतोषांना देशमुख यांचं नाव आपल्यामध्ये सतत राहिलं पाहिजे कारण ते मानवतावादी आणि माणुसकीचे होते म्हणूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे की नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळामधील मा एका माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोषांना देशमुख यांचं नाव देण्यात येणार आणि तिथेच शाळेसमोर स्वर्गवासी संतोषांना देशमुख यांचा पुतळा उभारण्यात येणार